नमस्कार, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईलमध्ये, जिथे आपण रोज नवीन साड्यांचे ट्रेंड्स, ब्लाऊज डिझाईन्स आणि ज्वेलरी स्टाईल बघतो. आजचा आपला विषय आहे सध्या जबरदस्त ट्रेंडमध्ये असलेल्या रेडीमेड फॅन्सी साड्या. आता लग्नात काठपदर साडीपेक्षा या रेडीमेड साड्या महिलांच्या पहिल्या पसंतीस आल्या आहेत. आजच्या काळात प्रत्येक महिलेला सुंदर दिसायचं असतं, पण त्याचसोबत आरामदायक कपडे हवे असतात आणि म्हणूनच फॅन्सी रेडीमेड साड्या या दोन्ही गोष्टींचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहेत. स्टाईल आणि कम्फर्ट. या साड्या प्रामुख्याने जॉर्जेट, क्रेप, नेट आणि शिफॉन फॅब्रिकमध्ये येतात, ज्यामुळे त्या हलक्या, फ्लोई आणि ड्रेपिंगमध्ये परफेक्ट दिसतात. त्यात layered ruffle border, sleeves, blouse designs आणि कटवर्क पल्लू अशा स्टायलिश टचमुळे या साड्या अगदी मॉडर्न आणि ग्लॅमरस वाटतात. लग्न समारंभ, रिसेप्शन, एंगेजमेंट किंवा मेहंदीसाठी ही साडी अगदी योग्य आहे. तिच्या एलिगंट कलर पॅलेट्स, जसं की pastel green, blush pink, wine red, navy blue, black आणि आयव्हरी व्हाईट, हे रंग कोणत्याही स्किन टोनवर एकदम शोभून दिसतात. साडी घातल्यावर मिळणारा रॉयल लुक आणि रिच वाईब पाहून लोकांचं कोणाचंही लक्ष तुमच्याकडे नक्कीच जाईल. त्यात जर तुम्ही मॅचिंग ज्वेलरी, क्लच आणि हील्स घातलीत तर हा लुक थेट बॉलिवूड रेड कार्पेटसारखा दिसेल. या रेडीमेड साड्या म्हणजे ट्रेडिशनल एलिगन्स आणि वेस्टर्न फॅशनचा सुंदर कॉम्बिनेशन. त्या घालायला फक्त काही सेकंद लागतात, कारण प्लीट्स आणि पल्लू आधीच सेट असतात. म्हणून तुम्हाला साडी नीट बसली का याची काळजी करण्याची अजिबात गरज नाही. आजच्या स्त्रीला तिचं सौंदर्य वेगळ्या पद्धतीने दाखवायचं असतं आणि या साड्या अगदी त्यासाठीच बनवल्या गेल्या आहेत. साधेपणातही उठावदार लुक देणाऱ्या. मैत्रिणींनो, तुम्हाला या साड्यांमधून कोणता रंग आणि डिझाईन सर्वात जास्त आवडला? ब्लॅकचा रॉयल लुक की पेस्टल शेडचा एलिगंट टच? कमेंटमध्ये तुमची फेवरेट साडी नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओत आम्ही त्याच कलरची नवीन डिझाईन घेऊन येऊ. तर ह्या होत्या सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या फॅन्सी रेडीमेड साड्या, ज्या प्रत्येक महिलेला ग्रेसफुल, क्लासी आणि स्टायलिश बनवतात. फॅशन बदलत राहते, पण आपला फॅशन अँड स्टाईल चॅनल नेहमीच तुमच्यासाठी नवीन फॅशन अपडेट्स घेऊन येत राहील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी सुंदर ब्लाऊज आणि साडी कॉम्बिनेशन डिझाईन्स बघणार आहोत.